सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मागच्या दोन भागांमध्ये राहू, राहूचं कारकत्व, राहूची फळं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आपण, थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. या भागामध्ये त्याच्याकडे आज थोडं आणि विस्तारानं पाहू. राहू म्हणजे षडयंत्र, राहू म्हणजे कारस्थान, राहू म्हणजे अत्यंत सुनियोजित बुद्धिमत्तेचा वापर करून केलेली कुठलीही कृती म्हणजे राहू प्रधान. बुद्धिमत्तेचा वापर हे राहूचं पहिलं वैशिष्ट्य आहे, कारण त्याचा भागच डोक्यावर असतो फक्त. थोडा वश बहुत भावनावश न होणं, बुद्धिमत्तेचा अफाट वापर, सुसंस्कृत असंस्कृत, सभ्य असभ्य याच्या पाऊल खुणा ही जवळपास फिटकू न देणं, तिकडं त्या वाटेला न जाणं, त्या सीमारेषा पार करणं, कुठल्याही गोष्टीत यशाची अपेक्षा करताना त्याचा कुठल्याही मार्गानं त्या यशापर्यंत जाण्याचा विचार करणं हे राहू प्रधान आहे. राहू कुठल्या मर्यादेत राहत नाही. राहूला मर्यादा माहिती नाही आहेत, कुठल्याही प्रकारची मर्यादा राहू मानत नाही. कुठलेही चौकटी बाहेरच्या गोष्टी ज्या असतात, सामाजिक, वैयक्तिक, खाजगी गोष्टीला काही चौकटीत आपण मांडतो, त्या चौकटी मोडून काढण्याचं काम राहू करतो. ऊर्जा आहे ही, राहू म्हणजे नक्की ऊर्जा आहे. ती नियंत्रित असेल, ती सुनियोजित असेल, ती व्यवस्थित असेल, यथायोग्य त्याचा व्यवस्थित वापरत असेल तर राहू खूप काही चांगल्या गोष्टी करतो, पण विध्वंसही करतो. राहू म्हणजे विध्वंस, उद्ध्वस्त करणारी मानसिकता. एखाद्या व्यक्ती जीवनाच्याकडे बघताना काय होईल, कसं होईल याचा कुठलाही विचार न करता काही कृत्य करतो, त्या कृत्याचा विचार करतो, ते सगळं राहू प्रधान आहे. म्हणून राहू वेडेपण आहे. राहू म्हणजे वेडेपण, वेडसरपण. एखाद्या व्यक्तीच्या जीवनावर खूप मोठे आघात होतात, स्वतःच्या मानसिकतेचा त्याला विसर पडतो, वैचारिक पात्रता घालून बसतो, कशाचाच विधिनिषेध राहत नाही, सगळं राहू प्रधान आहे. म्हणून राहू म्हणजे वेड असे म्हटलं जातं. बुद्धिमत्तेच्या वापराच्या बाबतीत म्हणाल तर हा राहू काही वेळा त्या बुद्धिमत्तेचा वापर करून जीवनामध्ये मोठे बदल घडवतो. ते बदल त्याच्या स्वतःच्या आयुष्यातही घडू शकतो, तो इतरांच्या आयुष्यातही घडू शकतो. आणि मॅनिप्युलेशन हे राहूचं मोठं वैशिष्ट्य आहे. एखाद्या व्यक्तीला आपण आपल्या जीवनात नको इतकं महत्त्व देतो, त्याचा प्रभाव प्रचंड असतो. म्हणजे आपण त्याच्या हातची बाहुली झाले असतो, कळसत्री बाहुली आपण त्याला म्हणू शकतो. तो नाचवत असतो, आपण नाचवत असतो. हे राहू प्रधान आहे. स्वतःच्या बुद्धिमत्तेचा विसर म्हणजे हे राहू असंही आपण म्हणू शकतो. एखादी गोष्ट शक्य नसतानाही त्या शक्यता दुरप्रास आपण जाणार नाही अशा गोष्टी होऊ शकतं, अशा गोष्टी शक्य असू शकतात असा विचार करून आपण काही कृत्य करतो. काही योजना असतील, काही गोष्टी व्यवसायाच्या असतील, शक्य नसतं ते. पण राहू जर कमकुवत असेल, राहू अनियंत्रित असेल तर त्या सगळ्या गोष्टी सोप्या वाटतात. म्हणून राहू मजबूत करणं हे कलियुगाचं पहिलं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. वैयक्तिक जीवनामध्ये राहूचा प्रभाव खूपसा पडतो, तो कुठल्याही बाबतीत पडतो. वैवाहिक जीवनापासून, सार्वजनिक जीवनापासून, व्यावसायिक, कौटुंबिक सर्व बाबतीत राहू महत्त्वाच्या भूमिकेत असतो. कलियुग हे राहू प्रधान आहे म्हणून यासाठीच म्हटलं जातं. तुर्तास इतकं. धन्यवाद.